तर मराठा आरक्षणाचा GR काढण्याचा अधिकार मुख्यमंत्री आणि सरकारला नाही आहे, तर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांना देखील तो नसल्याचा घणाघात लक्ष्मण हाकेंनी केलाय. हा GR घटनाविरोधी आहे. GR ओबीसींचं आरक्षण संपवणार आहे. मराठ्यांचं कुणबीकरण सुरू आहे, त्याला हा GR म्हणजे बूस्टर डोस आहे अशी टीका लक्ष्मण हाकेंनी केलेली आहे. त्यामुळे येत्या दोन ते तीन महिन्यात उरला सुरला मराठा ओबीसीमध्ये सामील झालेला असेल अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. झी चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमात लक्ष्मण हाके बोलत होते.
आरक्षणाचा GR निघतो मराठा आरक्षणाचा, त्याच्याविरुद्ध तुम्ही एकदमच आक्रमक भूमिका घेतात आणि त्याला आक्षेप घेतात आणि तो लागूच होऊ नये कदाचित इतकी टोकाची भूमिका तुमची असते.
खरं तर हा असा GR काढण्याचा अधिकारच मुळात मुख्यमंत्र्यांना नाही, सरकारला नाही आणि विखे पाटील समितीला तर अजिबात नाही.
बरं.
मुळात हे एक्झर्शन हे यांच्या आवाक्याबाहेर जाऊन मुळात रिझर्वेशन संदर्भात असं काही एक्सक्लुजन अथवा इन्क्लुजन करायचं असेल आणि ओबीसी संदर्भात असेल तर ते स्टेट बॅकवर्ड कमिशनला आहे. मुळात असा GR किंवा एखाद्या आरक्षणाबद्दल छेडछाड करण्याचा अधिकार असा यांना नाहीच आहे. त्यामुळे हा जो GR काढला आहे हा GR पहिल्या ओळीपासून ते शेवटच्या ओळीपर्यंत एवढा याच्यामध्ये विरोधाभास या जी आरमध्ये आहे. पहिली दोन पानं तर प्रस्तावनेमध्ये गेलेली आहेत आणि चार ओळीचा जो GR आहे त्या जी आरमध्ये ओबीसीचं आरक्षण संपून गेलेलं आहे. न्यायालय नाही म्हणते आणि तुम्ही GR काढताय, हे घटनाविरोधी आहे, हे ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे. हे बघा, एका बाजूला असं वाटू शकतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं, ते गुलाल उधळू शकतात किंवा महाराष्ट्राला जरांगे पाटील म्हणतात कसं मी मिळवून दिलं, त्यांना किती मिळालं ह्याच्यापेक्षा त्यांना तर मिळालंच, कारण आत्ता आत्ताही कुणब्याची कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये घुसण्याचं प्रमाण ज्या स्पीडनं चालू आहे, हा GR म्हणजे त्याला बुस्टर डोस आहे. येऊ घातलेल्या महिन्यात दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये उरला सुरला मराठा ओबीसीमध्ये समाविष्ट झालेला असेल.